उजनी धरण यंदा 100%च्या वर भरले असल्याने उजनीच्या जलाशयात पाण्याची वाढ झालेली आहे. या पाण्याचे पूजन करमाळ्याच्या तहसीलदार शिल्पा ठोकडे यांच्या हस्ते तसेच धरणग्रस्त संघर्ष समितीचे प्राध्यापक शिवाजीराव बंडगर यांच्या आयोजनात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी ढोकरी, वांगी तसेच उजनी जलाशयाच्या पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी, शेतकऱ्यांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी तहसीलदार शिल्पा ठोकडे आणि प्राध्यापक शिवाजी बंडगर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आज उजनीच्या 100% भरल्यानंतर हे पाणीपूजन होत आहे.
हो.
उजनीची ओटी भरली जात आहे. तर शासकीय पातळीवर गेल्या अलीकडच्या काही वर्षात प्रथमच पाणीपूजन होत आहे.
हो.
तर हा जो आनंद आहे, गेल्या वर्षीच्या पावसाने दिलेली ओढ आणि पाण्याचे झालेले आपले थोडेसे हाल पाहता या उजनीच्या 100% भरण्याला एक वेगळं विशेष महत्त्व आहे.
ओढ.
आणि Karmala तालुक्यातून आज आपण शासकीय पातळीवर एक पाणीपूजन आणि ओटी भरण्याचा कार्यक्रम करताय, काय भावना आहे?
इथं अतिशय म्हणजे काय म्हणायचं, कृतज्ञतेची भावना आहे, आनंदाची भावना आहे आणि भरून पावलो बाबा. इतके वर्षात उजनी धरण भरलंच नव्हतं 100%, आता -60 वरून 107 टक्क्यावर भरलेलं आहे. आणि जो दुष्काळ आहे तो मी स्वतः हाताळला होता. त्यावेळी तुम्ही म्हणताय थोडेसे हाल, पण प्रचंड हाल झाले. आणि लोकांचं म्हणजे कुणाची प्रशासनाची चूक नाही. एक वेळ आपल्यावर अशी आली होती की आपण टँकर मंजूर केलेत, परंतु पाणी भरण्यासाठी आपल्याकडे स्रोत नाहीत, इतकी वाईट परिस्थिती आपल्यावर आलेली होती. तर ह्या पार्श्वभूमीवर हे पाणीपूजन किंवा 100% उजनी धरण भरणं ह्याच्यासारखी मोठी बाबच नाही. म्हणजे ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
या पंचक्रोशीतील लोक तसेच या बातमीच्या माध्यमातून सर्वांना ह्या पाण्याचं आणि पाणीपूजनाचं एक दर्शन होणार आहे.
हो.
आणि त्यानिमित्तानं दुसरी एक गोष्ट अशी प्रशासकीय पातळीवर अनुभवताना लोकांच्या मनात प्रश्न आहे की पाण्याच्या नियोजनाचा संदर्भ आहे, त्या हातात तुम्ही आलात, तुमची एक इमेज आहे प्रशासनातील, तुमची जी इमेज आहे ती पाहता शासकीय पातळीवर कार्यक्रम होणं आणि थोडंफार पाण्याचं जे नियोजन आहे ते आता कुठं मार्गी लागेल शासकीय, ह्यातून एक लोकांना आशा निर्माण झाली आहे.
निश्चितच. म्हणजे जिल्हा पातळीवरचं नियोजन आहे हे खरं तर, परंतु ह्यावेळी जे आपल्याला टँकर लागले, जी संख्या आपली 40च्या पुढे गेली होती ती ह्यावेळी होणार नाही याची दक्षता घेऊ. आणि म्हणजे फक्त टँकर कट करणं नाही तर सगळ्यांना पाणी शेवटपर्यंत, उन्हाळा आपला जाचक ठरणार नाही असं नियोजन करणं ही माझी जबाबदारी राहील.
पाणी पूजनाचा पाठीमागचा उद्देश असा असतो की या उजनी जलाशयाच्या पाण्याचं योग्य नियोजन व्हायला पाहिजे. धरण 100% भरलं म्हणून कार्यक्रम करतो हा भाग झाला जरी असला तरी मेन म्हणजे पाण्याच्या नियोजनामध्ये जो बेदखलपणा दिसून येतो आणि आमच्यावर खूप मोठा अन्याय होतो, त्याला आम्हाला त्रास होतो, लोकांच्या पिकांचं नुकसान होतं, प्यायच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळं आजच्या दिवशी शासनाला प्रशासनाला विनंती करायची आहे की तुम्ही योग्य नियोजन करा. दुसरं असं की ज्या निसर्गामुळं हे धरण भरलं त्या निसर्गाचा देखील आभार मानला पाहिजे. पुणे परिसरामध्ये पाऊस झाला, आपल्याकडे धरण भरण्यात इतका पाऊस नाही, परंतु पुणे परिसरात पाऊस झाला, त्याचा लाभ आपल्याला झाला, धरण 100% भरलं. आणि खास करून ज्यांनी ह्या धरणासाठी त्याग केला त्या त्याग केलेल्या लोकांची आठवण आजच्या दिवशी करायची असा विषय असतो. पाण्याचं नियोजन हे लोकप्रतिनिधींनी ह्यात लक्ष घातलं पाहिजे, खास करून सर्वच लोकप्रतिनिधी, विशेषतः करमाळा तालुक्याच्या आणि इंदापूर तालुक्याच्या लोकप्रतिनिधीवर आजी माजी लोकप्रतिनिधीमध्ये फार मोठी जबाबदारी, कारण का की यांच्या डोळ्यादेखत खाली सोलापूर भागातले लोकप्रतिनिधी शासनावर दबाव वाढवून पाणी अनेक वेळा नियमबाह्य पद्धतीने नेतात, तरी पण इथले लोकप्रतिनिधी चुपके साधतात. हे धोक्याचं आहे ना आपल्या दृष्टीनं.
इतर जिल्ह्यातून ज्या पाणी योजना आहेत त्यांना उजनीतून पाणी दिलं जाते, त्याबद्दल इथल्या लोकांमध्ये, धरणग्रस्तांमध्ये आणि करमाळा तालुक्यातील सर्वसामान्य शेतकरी तसेच लोकांमध्ये प्रचंड एक रोष आहे.
नक्कीच आहे की, कारण का की आता बघा आष्टीची योजना काही मूळ सिंचन आराखड्यामध्ये नाही, परंतु आष्टीला देखील पाणी चाललंय, 7.5 फूट व्यासाच्या मोठ्या पाईपलाईनमधून पाणी चाललंय. आणि मग आणखी कुणीतरी येतंय पाठीमागं सांडपाण्याच्या नावाखाली इंदापूरला 5 TMC पाणी नेण्याचा प्रयत्न झाला होता, आपण तो हाणून पाडला आंदोलन करून, संघर्ष करून. मग हेतू एकच असतो की इथलं पाणी आमचं हक्काचं पाणी, आमच्या हक्काचं पाणी इथलं, हे आमच्या हक्काचं 12 TMC पाणी आमच्या हक्काचं आहे, ते पाणी आम्हाला राखून ठेवलं पाहिजे, आमची वीज कपात केली नाही पाहिजे आणि पाणी हे निश्चितपणे सांभाळलं पाहिजे कायमस्वरूपी. -60 म्हणजे कुठं गेलं आज पाणी, जुनी गावं सगळी दिसायला लागली होती.
प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या हस्ते पाणीपूजन मला वाटतं अलीकडच्या काळात
केले आम्ही पाठीमागं बी, परंतु अलीकडच्या 5-7 वर्षामध्ये आम्ही स्थानिक इथली लोक करायचो, परंतु या वर्षीचा जो त्रास झाला त्या त्रासामुळे आपण कालवा सल्लागार समितीच्या सचिवांनाच बोलवलं होतं.
तर हे प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या हस्ते पाणीपूजन होत असताना नियोजनाचं थोडी कार्यवाही तातडीची होईल असं वाटतं का?
होईल ना, कारण आता विषय तितकासा गंभीर झाला आहे. म्हणजे या वर्षी झालेल्या त्रासामुळे लोक बी जागृत झाली की आता पुन्हा असं कोणी नियोजनाबाह्य पाणी नेत असेल किंवा प्रशासकीय अधिकारी देखील कोणाच्या तरी दबावाखाली काम करत असतील तर त्यांना अटकाव करण्यासाठी होणार.